अखेर पालकमंत्र्यांची झाली नियुक्ती. कोणत्या जिल्ह्याचे कोण पालकमंत्री, कोणावर दाखवला विश्वास तर कोण झाले नाराज, धनंजय मुंडेला कोणत्या जिल्ह्याचे मिळाले पालकमंत्रीपद, कोणत्या मतदारसंघाचे आमदार झाले कोणत्या जिल्ह्याचे पालकमंत्री, ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार, मी शुभम गायकवाड स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर जिल्हा व त्यांचे पालकमंत्री पुढील प्रमाणे राहील. तर गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री हे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस राहतील. तर ठाणे व मुंबई शहर या दोन जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथजी शिंदे राहील. तर पुणे व बीड या दोन जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार राहील. त्यानंतर नागपूर व अमरावती या दोन जिल्ह्याचे पालकमंत्रीपद चंद्रशेखर बावनकुळे यांना दिले गेलेले आहे. त्यानंतर अहिल्यानगर या जिल्ह्याचे पालकमंत्रीपद शिर्डी या विधानसभा मतदारसंघाचे आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांना दिले गेलेले आहे. तसेच वाशिम या जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हसन मुश्रीफ यांना दिले गेलेले आहे. तसेच सांगली जिल्ह्याचे पालकमंत्रीपद चंद्रकांत पाटील यांना दिले गेलेले आहे. तसेच नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्रीपद गिरीश महाजन, तर पालघर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद गणेश नाईक यांना दिले गेलेले आहे. तर जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्रीपद गुलाबराव पाटील आणि यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्रीपद दारव्हा दिग्रस मतदारसंघाचे आमदार व आपल्या महाराष्ट्र राज्याचे मृद आणि जलसंधारण मंत्री Sanjay राठोड यांना दिले गेलेले आहे. तसेच मुंबई उपनगर वांद्रे पश्चिम यांचे पालकमंत्रीपद आशिष शेलार यांना दिले गेलेले आहे. तसेच रत्नागिरी या जिल्ह्याचे पालकमंत्रीपद उदय सामंत यांना दिले गेलेले आहे. त्यानंतर धुळे या जिल्ह्याचे पालकमंत्रीपद जयकुमार रावल, तर जालना जिल्ह्याचे पालकमंत्रीपद पंकजा मुंडे यांना दिले गेलेले आहे. तसेच नांदेड या जिल्ह्याचे पालकमंत्रीपद अतुल सावे, तर चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद राळेगाव मतदारसंघाचे आमदार अशोकराव उईके यांना दिले गेलेले आहे. तर सातारा जिल्ह्याचे पालकमंत्रीपद शंभूराज देसाई, तर रायगड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद अदिती तटकरे यांना दिले गेलेले आहे. तर लातूर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद शिवेंद्रसिंग भोसले, तर नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्रीपद माणिकराव कोकाटे यांना दिले गेलेले आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद जयकुमार गोरे यांना दिले गेलेले आहे. या जिल्ह्याचे पालकमंत्री नरहरी झिरवाळ, तर भंडारा या जिल्ह्याचे पालकमंत्री संजय सावकारे झालेले आहे. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट, तर धाराशिव या जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक झालेले आहे. त्यानंतर बुलढाणा या जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंद जाधव, तर सिंधुदुर्ग या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे झालेले आहे. अकोला या जिल्ह्याचे पालकमंत्री आकाश फुंडकर, तर गोंदिया या जिल्ह्याचे पालकमंत्री बाबासाहेब पाटील झालेले आहे. कोल्हापूर या जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, तर वर्धा या जिल्ह्याचे पालकमंत्री पंकज भोयर झालेले आहे. तर परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री सौ मेघना साकोरे बोर्डीकर या झालेल्या आहेत. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.